लाईफस्टाईल पूर्णपणे साधी ठेवा. इन्व्हेस्टरांची हालत काय तुम्हाला सांगतो, 2-3 हजारच गुंतवण्यापुरते शिल्लक राहतात. एशियन पेंट्स आणि तो गेला खड्ड्यात. मी घेतला होता माझगाव डॉक आणि तो पण गेला खड्ड्यात. त्यावेळेला निफ्टी बीज घेणं आणि काय करणार, एवढं सोपं आहे. गोष्टी घ्या, वापरा, वाचवा, वाढवा. अजून काही लागलं तर मी. इन्व्हेस्टरांची हालत काय तुम्हाला सांगतो, मार्केट पडतंय, मार्केट पडतंय. नेमकं मार्केट पडतंय काय आणि पडतंय किती तुम्हाला थोडक्यात सांगतो, किंवा याच्याकडे बघायचा दृष्टिकोन काय असावा, खास करून त्यांच्यासाठी ज्यांच्याकडे पैसे लिमिटेड आहेत, म्हणजे मुबलक पैसे नाहीत की असे लाखभर रुपये घेऊन बसलोय किंवा 2-4 लाख रुपये मी घेऊन बसलोय आणि मला गुंतवायचे आहेत. हा प्रश्न ज्यांच्याकडे आहे ना त्यांना पण यातून उत्तर सापडेल. पण स्पेशली मी त्यांच्यासाठी सांगतो ज्यांचा पगार 20-30-40 हजाराचा आहे, सगळे हप्ते लमसम गोष्टी भागून 12-15 हजार हातात उरतात, गुंतवायला मिळतात 4,000 5,000 समथिंग. त्यांनी नेमकं गुंतवावं कुठे, त्यांनी नेमकं करावं काय, त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ. पुन्हा एकदा सांगतो, मी फोकस कोणाला करतोय, ज्यांच्याकडे 2-3-4 हजार रुपये, जास्त नाहीये, 2-3 हजारच गुंतवण्यापुरते शिल्लक राहतात, सगळे हप्ते भरून सगळ्या गोष्टी करून, या लोकांना मी फोकस करतोय. आता होतं काय सांगतो तुम्हाला, स्टॉक मार्केटमध्ये स्टॉकमध्ये गुंतवणूक करावी याच्यावरून तुमचा विश्वास बऱ्यापैकी कमी झाला असेल, उडाला असेल म्हणत नाहीये, विश्वास उडाला असता तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितलाच नसता. स्टॉकमध्ये गुंतवणूक करण्यापेक्षा मला आता आवडायला लागलंय की मी म्युच्युअल फंडला का नको घालू, मी म्युच्युअल फंडला घालू, ETF ला घालू. मला ना असं काहीतरी सांगा, असं काहीतरी 1 2 3 गोष्टी सांगा जिथे मी पैसे घालेन पण पैसे सेफ राहिले पाहिजे. असं नको व्हायला की एशियन पेंट्स मी 3,000ला घेतला होता, 3,000 कष्टाने काढले होते, 3,000 शेअर मी घेत नाही बरं का, मी भेल गेल सेलच घेतो, मी 200-300 400चे शेअर घेतो. पण आता मी घेतला होता एशियन पेंट्स आणि तो गेला खड्ड्यात. मी घेतला होता माझगाव डॉक आणि तो पण गेला खड्ड्यात. मी घेतला होता BDL 1600ला, BDL गेला 1100ला, BDL गेला 1000ला. मी नेमके पैसे घालतो चालणाऱ्या शेअर्समध्ये आणि ते जात आहेत खड्ड्यात. मला कळत नाही बरं का हे अनालिसिस तुम्ही जे काय सांगता, PE ratio, ROE, ROI, मला हे काय कळत नाहीये. मला काहीतरी असं सांगा मी पैसे घालून विसरून जाईन. मार्केट पडलं म्हणजे काय पडली, निफ्टीची व्हॅल्यू डाऊन झाली, निफ्टी पडली की नाही, निफ्टी बीज घ्या. निफ्टीचे ETF असतात, हे निपॉन इंडियाचे असतील किंवा कोणाचेही असतील, निफ्टीचा म्युच्युअल फंड घ्यावा. पण असं मला वाटतं, म्हणजे तो माझा पर्सनल ओपिनियन झालं, this is not calls, this is not tips, I am not giving you calls and tips on this free video. मी तुम्हाला सांगतोय काय, निफ्टी डाऊन झाली ना मग निफ्टी बीज घ्या ना. जेव्हा जेव्हा निफ्टी डाऊन दिसेल, जेव्हा जेव्हा मार्केट क्रॅश बघाल, किंवा तुम्हाला एवढंही कळत नाहीये ना, जेव्हा पेपरमध्ये येईल की आता मार्केट कोसळलं, त्यावेळेला निफ्टी बीज घेणं आणि काय करणार, एवढं सोपं आहे. निफ्टी बीज असेच बँक निफ्टीचे बीज असतात, नुसते बँक निफ्टीचे बीज तुम्ही घेत गेलात तरी तुमच्याकडे काय राहील माहितीये का, बँक निफ्टी म्हणजे टॉप सर्वोच्च बँका, तुमच्या काळातल्या सर्वोच्च बँका एकत्र काढून दिल्यात सेबीने म्हणा, गव्हर्नमेंटने म्हणा, निसर्गाने म्हणा, देवाने म्हणा. आत्ताच्या ज्यांचे रिझल्ट चांगले आहेत, ज्यांचे सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, खड्ड्यात न जाणाऱ्या बँका एकत्र काढून दिल्यात. सर मी महाराष्ट्र बँक घेतली आहे आणि आता मला भीती वाटते, का घाबरताय? बँक निफ्टीचे बीज घ्या ज्याच्यामध्ये सगळ्या बँकांच्या ॲग्रिगेट गोष्टी एकत्र आहेत.
बँक निफ्टीचे बीज काही म्हणा, म्युच्युअल फंड म्हटला तरी चालेल, जेव्हा डाऊन तेव्हा घेणं, आणि काय पाहिजे. आणि असंच निफ्टीचा नेक्स्ट 50, ज्याच्यामध्ये त्या कंपन्या आहेत ज्या उद्याच्या भावी निफ्टी व्हायला बसल्या आहेत. म्हणजे इथे हिरो मोटोकॉर्प असेल निफ्टीमध्ये, तर निफ्टी नेक्स्ट 50 मध्ये TVS आहे, प्रत्येक ठिकाणी चालते. TVS ची कुठली पण गाडी हिरोला तोड देणारीच आहे, बरोबर. मी तुम्हाला कंपॅरिझन सांगतो, इथे श्रीराम फायनान्स असेल तर तिथे चोला फायनान्स आहे, इथे तुमचा ONGC असेल तर तिथे गेल आहे, इथे IOC असेल तिथे BPCL आहे, बरोबर. हे कंपॅरिझन आहे. निफ्टी नेक्स्ट 50चा एखादा ETF घ्या, जेव्हा तुम्हाला मार्केट डाऊन दिसेल. एक्झाम्पल सांगतो, कॉल्स अँड टिप्स, SBIचा निफ्टी नेक्स्ट 50चा एक ETF आहे. तुम्ही स्वतः, मी keshav Shinde, जेव्हा मार्केट डाऊन जातं किंवा मला माझ्या portfolio त तो जेव्हा निगेटिव्ह दिसतो, मी त्याला घेतो. That's it. एक घ्या, 5 घ्या, 10 घ्या, तुमची शक्ती जास्त असेल तर 100 घ्या. माझं काय मत आहे, लाल दिसलं की घेतलं. आणि आहे ना, याचबरोबर एक शाश्वत गुंतवणूक कुठली असते माहितीये का? सोन्यातली आणि चांदीतली. म्हणजे गोल्ड आणि सिल्वरचे ETF. जेव्हा जेव्हा मार्केट डाऊन जातं तेव्हा तेव्हा गोल्ड आणि सिल्वर वर जातात. मी म्हणत नाही त्याच वेळी घ्या, पण जेव्हा मार्केट वर असेल तेव्हा आम्ही काय करावं? या व्हिडिओच्या मी पूर्वार्धात तुम्हाला सांगितलं मार्केट डाऊन जाताना काय करावं. आता मी तुम्हाला सांगतोय मार्केट वर जाताना काय करावं. प्रॉफिट बुक करा, अजिबात सांगणार नाही. ETF आणि म्युच्युअल फंड प्रॉफिट बुक करायला नसतात, ते घेऊन ठेवायचे असतात, ती झाडं लावायची असतात, ती झाडं कापायची नसतात, त्यांच्या फांद्या तोडायच्या असतात, त्यांचे आहेत ना लाकडं फांद्यांची काढायची असतात, झाड तोडून लाकडं वापरायची नसतात. ती घर जाळून कोळशाचा वापर करायचे सल्ले मी तरी देत नाही. तुम्हाला करायचं असेल तर करू शकता, it's your own opinion. घर जाळून काय करायचंय तुम्ही ठरवा. मी काय सांगतोय, झाड तसंच ठेवायचं, त्याच्या फांद्या कापायच्या, झाड तसंच ठेवायचं, त्याची पानं कुडायची आणि तुमची जी काय ती गुजराण करायची किंवा आहे असं पुढे पास ऑन करायचं. मी तुम्हाला सांगितलं मार्केट अप असताना काय करावं. गोल्डचे आणि सिल्वरचे ETF bye करा, तुम्हाला जे जे कुठले मिळतील ते. आता मी म्हणतोय ग्रो गोल्ड घ्यावा, कारण तो NFO आता नवीनच आलाय, नवीन आल्या आल्या गुंतवणूक करावी म्हणून मी त्यात करतोय. It's my personal opinion. Tata gold घ्या. मी गणपतीला व्हिडिओ केलेला आठवतो, टाटा गोल्ड.
इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर सगळ्यात चांगली इन्व्हेस्टमेंट कुठली माहिती आहे का? Investment in gold. सोन्यातली इन्व्हेस्टमेंट सगळ्यात चांगली आहे. आपल्या पूर्वापार म्हणजे पूर्वजांपासून लोक सोनं करत आली आहेत इन्व्हेस्टमेंट म्हणून. त्याच्यानंतर जर का काय चांगलं असेल, सोन्यानंतर येते चांदी. चांदी हे सगळ्यात भारी मेटल आहे इन्व्हेस्टमेंट करायला. माझ्या जन्माच्या काळी 7300 रुपयाला चांदी होती, अर्थातच 1 किलो. त्याच्यानंतर चांदी साधारण 2015च्या आसपास आहे ना, चांदी 37,000 रुपये किलो होती आणि आता 2020ला ही 63,000 रुपये किलो झाली आणि आता लिटरली 92,000 किलो चांदी होती. आता ती 92 वरून उतरत 88 आली, 85 आली आणि आता 82 किंवा 83 हजार रुपये किलो चांदी चालू आहे. चांदीत इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर तुम्ही 82-83 हजार रुपये आणायची गरज नाही, तुम्ही चांदीचे सिल्वर बीज घेऊ शकता. सोन्याचे इन्व्हेस्टमेंट करायचे तर सोन्यासाठी टाटा गोल्ड हा एक चांगला ऑप्शन तुम्हाला सांगितला होता. असाच आहे सिल्वर बीज. चांदीमध्ये तुम्हाला इझी किंवा स्मूथ इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर ती तुम्ही करू शकता निप्पॉन इंडियाच्या silver ETF मध्ये. जसं तुम्हाला gold ETF मी टाटाचे सांगितले होते, त्याचप्रमाणे हे आहेत सिल्वर बीज, जे आता 79.55, 79.60 चालू आहेत.
माझ्या प्रीमियम ग्रुपला मी हे बाय करायला सांगितले होते जेव्हा हे बाईंग झोनला प्रॉपर आले होते. आता चांदीचा रेट खाली आलाय, त्यामुळे ही चांगली संधी आहे तुम्हाला बाय करण्यासाठी. याचे एका वर्षाचे रिटर्न जवळपास 14% आहेत, म्हणजे सोन्याच्या टाटा गोल्डच्या ETF पेक्षा याचे रिटर्न जवळपास 4% जास्त आहेत. यात तुम्ही स्मूथ इन्व्हेस्टमेंट करू शकता आणि तुम्हाला वाटेल तेव्हा विकूही शकता.
इन्व्हेस्टमेंट मधले फरक, ICICIचे काही गोल्डचे ETF आहेत, काही बाकीच्यांचे निप्पॉनचे गोल्ड आहेत, निप्पॉनचे सिल्वरचे ETF आहेत, सिल्वर बीज आहेत. तुम्हाला जे ज्यावेळी योग्य वाटेल ते त्यावेळी घेणं. शक्यतो हे सगळेच तुल्यबळाने ब्रँडेड असतात, तरी सुद्धा 19-20चा फरक जो काही आहे तो रात्री 10:30ला आम्ही लाईव्हला डिस्कस करतच असतो. मी नेमकं काय घेतलं, मी नेमकं काय करतोय, या गोष्टी माझ्या पर्सनल ओपिनियन मी सांगतो, यातून तुमचा तोटा होणार नाही असं मला तरी वाटतं. ओके, मी सांगितलं होतं गणपतीतले गोल्डचे ETF 7%, 10%, 15-15% त्याने फायदे दिले आहेत. तुम्हाला कंपाऊंडिंग करायचं आहे, कंपाऊंडिंग म्हणजे काय विषय माहीत नसेल तर सांगतो.